नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
तर आज आपण डोंगराळ येथे जाऊन आलात, काय म्हणता?
डोंगराळे गावाला मी भेट दिली. अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह घटना आहे ती. एक तीन वर्षाच्या चिमुरडीचा निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. गावातल्या जनतेमध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे, परंतु सगळ्यात चांगली गोष्ट की नाशिक ग्रामीण पोलिसांनी आरोपीला ताबडतोब अटक केलेला आहे आणि फार योग्य रीतीने तपास चालू आहे. जनतेची मागणी आहे की हे जे खटले असतात ते बरेच महिने चालतात, तर त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे की ह्या केसचं चार्जशीट, दोषारोपपत्र पंधरा वीस दिवसात टाकून विशेष न्यायालय, विशेष सरकारी वकील आणि विशेष तपास पथक स्थापन करून दोन दीड ते दोन महिन्यात ह्या केसचा निकाल लागला पाहिजे. गावातल्या लोकांकडे त्यांचं म्हणण्याप्रमाणे विकृत मनोवृत्तीचे व्यक्ती लहान मुलांवर अत्याचार करून हत्या करतात, तर अशासाठी आम्ही शक्ती कायदा आम्ही तयार केला होता आणि शक्ती कायद्यामध्ये आम्ही अशी तरतूद केली होती की गुन्ह्याचा तपास पंधरा दिवसात पूर्ण करायचा, तीस दिवसात गुन्ह्याची सुनावणी करून आरोपीला शिक्षा द्यायची आणि जर त्याने अपील केलं तर साठ दिवसाच्या आत त्या अपीलवर निर्णय घ्यायचा आणि विशेष जे हिनस क्राईम आहेत, म्हणजे अत्यंत निर्घृण असे कृत्य आहेत, त्या कृत्यासाठी फाशीच्या शिक्षेची, फक्त फाशीच्या शिक्षेची तरतूद करायला पाहिजे, असं आम्ही शक्ती कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. दोन हजार एकोणावीसमध्येच आम्ही हा विचार केला होता की अशा प्रकारच्या घटना घडतील आणि अत्यंत निंदनीय घटना आहे. मी पूर्ण दुसाने फॅमिलीच्या पाठीशी उभा आहे. आमचा पक्ष भारतीय जनता पक्ष, पूर्ण महाराष्ट्र राज्य शासन, महाराष्ट्र सरकार पीडित कुटुंबाच्या पाठीशी आहेत आणि त्या चिमुरड्या गोजीरवाण्या मुलीला अत्यंत योग्य न्याय मिळावा यासाठी महायुती शासन कटिबद्ध राहणार आहे आणि त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही पूर्ण सर्वजण सहभागी आहोत. एकच या निमित्ताने मी विनंती व आवाहन करतो की दिशा कायद्यासारखा कायदा फक्त महाराष्ट्रातच नाही किंवा शक्ती कायद्यासारखा कायदा फक्त महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशात लागू करावा. कारण जोपर्यंत कायद्याचं भय, कायद्याची दहशत आरोपींवर राहत नाही तोपर्यंत आपण गुन्हे प्रतिबंध करू शकत नाही. त्यामुळे शक्ती कायदा किंवा दिशा कायद्यासारखा कायद्याचं ताबडतोब अंमलबजावणी करणं गरजेचं आहे.